नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर महिला आणि बालविकास विभागामध्ये जी भरती निघालेली आहे त्या भरतीच्या लेखी परीक्षेसाठी आवश्यक असे प्रश्न आपण अगदी सटीक विश्लेषणासहित पाहत आहोत. आजचा भाग एकावन्नाव्या क्रमांकाचा आहे. पन्नास भाग ऑलरेडी अपलोड करण्यात आलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि ज्यांना कोणाला प्रश्नपत्रिका बॅच वगैरे जॉईन करायची असेल करू शकता. आणि झालेल्या भागांची पी डी एफ हवी असेल तर कॉन्टॅक्ट नंबर माझा खाली दिलेला आहे किंवा हा आहे seven six two zero one seven four three nine सिक्सचा. तर अवश्य कॉन्टॅक्ट करा, माहिती मिळून जाईल. चला, पहिला प्रश्न काय म्हणतो आणि सगळ्यात महत्त्वाचं वही पेन घेऊन बसत जा. आणि आज आपण स्पेशल संगणकासाठी किंवा संगणकीय प्रश्न पाहणार आहोत. तर जेवढ्या जास्त जी बीची हार्ड डिस्क असते तेवढा संगणकाचा वेग काय असतो, डॅश असतो. तर जेवढी जास्त जी हार्ड डिस्क असते आणि हे हार्ड डिस्क वगैरे आपण पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल माहिती, तर ही जी आहे ती जेवढ्या जास्त जी बी, जी बी म्हणजेच काय गिगाबाईट, हे लक्षात असू द्या. तर त्या संगणकाचा वेग जो आहे तो जास्त असतो. जेवढ्या जास्त जी बीची किंवा स्टोरेजची हार्ड डिस्क असते तेवढं त्या संगणकाचा वेग असतो. तर लक्षात असू द्या. आता या हार्ड डिस्कचा शोध किंवा परिचय वगैरे कधी झाला तर एकोणीसशे छप्पनमध्ये, एकोणीसशे साठपासून वापरात वगैरे सुरू झाली, परंतु शोध वगैरे I B M या ठिकाणी लागला. आणि या हार्ड डिस्कचे दोन प्रकार असतात. एक डेस्कटॉपमध्ये असते, डेस्कटॉप सिस्टम म्हणा डेस्कटॉप, आणि दुसरी असते लॅपटॉपमध्ये, लक्षात असू द्या. आता हे डेस्कटॉप याच्यामध्ये काय साडेतीन इंच एवढ्या याची साईज वगैरे असते आणि लॅपटॉपच्या बाबतीत दोन पॉईंट फाईव्ह इंच एवढं असतं. तर नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर काय म्हटलं, संगणकाचा I P ॲड्रेसची कमीत कमी ते जास्तीत जास्त रेंज किती असते? तर I P address किंवा संगणक ज्या ठिकाणी आहे किंवा ज्या ठिकाणाहून कार्य वगैरे करतं त्याचं ते I P address किंवा इंटरनेट प्रोटोकॉल म्हणा, तर त्या ॲड्रेसची जी रेंज असते त्या रेंजमध्ये असतात. आणि हे जे आहे कमीत कमी शून्यपासून सुरू होते आणि दो जास्तीत जास्त दोनशे पंचावन्नपर्यंत असतात. आता I P ॲड्रेसच्या रेंजनुसार जवळपास वेगवेगळे प्रकार आहेत ॲड्रेसचे, ज्याच्यामध्ये एपासून डीपर्यंत हे वेगवेगळे I P address आहेत. म्हणजे काय, समजा शून्यपासून ते एकशे सत्तावीसपर्यंत जर पाहिलं तर हे कोणत्या रेंजमध्ये येतं, तर हे अ किंवा ए I P ॲड्रेसच्या रेंजमध्ये येतं. त्यानंतर अजून विचार केला तर हे एकशे अठ्ठावीसपासून ते एकशे एक्क्याण्णवपर्यंत हे येतं बी I P ॲड्रेसच्या रेंजमध्ये. त्यानंतर एकशे एक्क्याण्णवपासून ते जवळपास दोनशे तेवीसपर्यंत ते येतं सी रेंजमध्ये. त्यानंतर डीमध्ये दोनशे एकोणतीसपासून ते दोनशे एकोणचाळीसपर्यंत आणि डीमध्ये आहे ते दोनशे चाळीसपासून ते दोनशे पंचावन्नपर्यंत. आता कमीत कमी शून्य, जास्तीत जास्त दोनशे पंचावन्न एवढी या I P ॲड्रेसची काय असते, रेंज असते. त्यानंतर भारतात सायबर क्राईमचा शोध लावणारे पहिले राज्य तर हे आहे आंध्र प्रदेश. आता सायबर क्राईम हा सुद्धा संगणकाकडेच वळतो किंवा याच्याशी निगडीत हा विषय आहे. त्यानंतर खालीलपैकी सर्वात सोपी संगणकीय भाषा कोणती? तर लक्षात असू द्या, जी बेसिक नावाची भाषा आहे ही सगळ्यात सोपी संगणकाची प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. तर या भाषेचा जो शोध आहे तो या ठिकाणी कोणी लावला? दोन व्यक्तींनी लावलेला आहे, जॉन जी केमेनी नावाच्या आणि अजून एक दुसरे व्यक्ती आहेत, त्या आहेत थॉमस कर्टज नावाच्या. लक्षात असू द्या, लिहून घ्या. तर या बेसिक भाषेचा किंवा प्रोग्रामिंग लँग्वेजचा शोध त्यांनी लावलेला आहे. तर आपण हे पाहिले बरं, फोरट्रॉन नावाची जी भाषा आहे ती I B M या ठिकाणी शोधण्यात आलेली आहे किंवा शो शोध लागला, इथून या भाषेची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर हे कोबोल नावाची जी संगणकीय भाषा आहे तर हिचा एक फुल फॉर्म आहे बरं, लक्षात असू द्या. कोबोल सी ओचं काय आहे, कॉमन आहे, कॉमन. नंतर याच्यानंतर हे जे येतं बी, बी येतं बिझनेससाठी, बिझनेस. त्यानंतर बी, परत इथं ओ, ओ येतं ओरिएंटेड, ओरिएंटेड लिहून घ्या. त्यानंतर जे एल येतं, एल हे लँग्वेज, लक्षात असू द्या. हे या भाषेचं काय आहे, परिपूर्ण रूप आहे. तेवढं म्हणजे हे फक्त एक अवघड स्तराचे प्रश्न आहेत, बट आत्ता आपण कसं एक महत्त्वाचे जे अवघड आहेत ते सध्या पाहूया, नंतर सगळे सोपे सोपे प्रश्न आपण कव्हर करूया. संगणक कीबोर्डमध्ये एकूण किती फंक्शन की असतात? आता जे तुम्हाला माहीत असतील, हे जे एफ वन एफ टू कीबोर्डवर असतात ना, त्यांना फंक्शन की म्हणतात, त्यांचा वेगवेगळा वापर आहे. तर त्याच्यामध्ये साऊंड कमी जास्त करणं, परत नंतर हे ब्राईटनेस वाढवणं, ते सगळे हे फंक्शन कीमध्येच येतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, कीबोर्डची तुम्हाला ऑनलाईन गुगलवर फोटो मिळेल, त्या सगळ्या कीबोर्डचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. एक मिनिमम चान्सेस आहेत की त्यावर प्रश्न येईल म्हणून. तर जवळपास वेगवेगळ्या या बारा प्रकारच्या काय असतात फंक्शन की आपल्या लॅपटॉपमध्ये सॉरी कीबोर्डमध्ये असतात. एक कीबोर्डचे एक दोन प्रकार आहेत, त्याच्यामध्ये कुठं काही जास्त कमी जास्त आहेत, पण ऑलमोस्ट जे फंक्शन की असतात त्यांची संख्या फक्त आणि फक्त बाराच असते, लक्षात असू द्या.
त्यानंतर एखादा मजकूर मिटविण्यासाठी कोणत्या कीचा वापर करतात? तर जो काही तुम्ही टायपिंग वगैरे करत असाल तर ते मिटविण्यासाठी कोणती की वापरतात? बॅकस्पेस नावाची की असते ती वापरली जाते. अजून एक असते डिलीट नावाची, हे तर सगळ्यांना कळतं, डिलीट नावाची की असते ती सुद्धा की हे एखादा मजकूर मिटविण्यासाठी वापरली जाते. आता ही जे टॅब की आहे तर ही टॅब की काय अंतर मोठ्या प्रमाणात, म्हणजे तुम्ही हे स्पेस जर देत गेलात तर हे हळूहळू हळूहळू म्हणजे स्पेस देत जातं. मोठी जी सगळ्यात मोठी की कोणती आहे? स्पेस बार की आहे बरं, लक्षात असू द्या. तर टॅबचा जर आपण वापर केला तर टॅब काय करतो, हे खूप मोठ्या प्रमाणात पॅरेग्राफ वगैरे सोडून पुढे ढकलतो, म्हणजे हे जागा सोडण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरला जातो. त्यानंतर हे कॅप्सलॉक की हे जे आहे ते तुमची लँग्वेज वगैरे जे फॉन्ट साईज ते आपण जे म्हणतो ना त्याचे वेगवेगळे उपयोग आहेत, परंतु एक नॉर्मल सांगायचं झालं ते सांगत आहे. हे तुमचं कॅपिटल आणि काय स्मॉलमध्ये हे जर की ऑन केला तर तुमचे काय हे काय होतं, तर हे जे आहे ते तुमचं फॉन्ट समजा स्मॉलमध्ये चालू आहे ए बी सी डी तुमची टायपिंग वगैरे, तर ते जर चालू केलं तर हे काय ते मोठ्या लिपीमध्ये रूपांतर होतं. त्यानंतर शिफ्ट कीचा वापर करून तुम्ही वेगवेगळे, आता समजा एकाच कीवर दोन ऑप्शन असतील, जसं प्रश्नचिन्ह आणि कॉमा असेल, तर एक वेळा दाबला समजा फक्त प्रश्नचिन्ह हवं असेल तर तुम्हाला शिफ्ट दाबून काय करावं लागेल, त्या प्रश्नचिन्हाच्या बटनांवर क्लिक करावं लागेल, म्हणजे काय दुसरं ऑप्शन त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होणार नाही. तर लक्षात असू द्या, असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. एक वेळा किंवा तुम्ही काय करा, गुगलला जा, त्या ठिकाणी सगळे शिफ्टचे शॉर्टकट की, त्यानंतर कीबोर्डची माहिती सगळी मिळून जाईल. त्यानंतर संगणकाला दिलेल्या किंवा दिल्या गेलेल्या सूचनेला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात सॉफ्टवेअर. जेव्हा काही केव्हाही तुम्ही जी काही सूचना देता त्याला सॉफ्टवेअर म्हणतात. तर लक्षात असू द्या, सॉफ्टवेअर काय आहेत, हार्डवेअर काय आहेत, आउटपुट, इनपुट हे सगळं आपण काय केलं सविस्तर मागच्या भागांमध्ये पाहिलेलं आहे. तर काळजीपूर्वक सगळे भाग मागचे पाहून घ्या. भारतात माहिती तंत्रज्ञान कायदा कधी अंमलात आला, तर हा जो कायदा आहे तो दोन हजार पासून अंमलात आलेला आहे. जवळपास सतरा ऑक्टोबर हे दोन हजारमध्ये पारित करण्यात आला किंवा अंमलात आला. या कायद्यावर सही करणारे राष्ट्रपती वगैरे कोण आहेत, तर ते होते आर के नारायण यांनी जो आहे तो हा कायदा पारित केलेला आहे. तर लक्षात असू द्या, म्हणजे महत्त्वाचे महत्त्वाचे जे आहेत ते आपण कव्हर करणार आहोत. उपग्रहात आणि विमाने यांच्या ठिकाणी कोणकोणते संगणके वापरले जातात. आता लक्षात असू द्या, सुपर कॅम्प्युटर जो आहे तो हा अगदी जलद, अगदी व्यस्त ठिकाणी वापरला जातो. एकदम जलद संग संदेश वगैरे देण्यासाठी हा संगणक या ठिकाणी वापरला जातो. हा मेनफ्रेम संगणक वगैरे महामि महाविद्यालये वगैरे या ठिकाणी वापरला जातो. एक मोठं स्टोरेज वगैरे लागते म्हणून. आता वेगवेगळ्या संगणकाचे वेगवेगळे प्रकार आहेत बरं, म्हणजे कोणत्या ठिकाणी कोणता संगणक आवश्यक आहे यावर तुम्हाला प्रश्न वगैरे पडू शकतो. त्यामुळे संगणकाचे प्रकार आणि तो कोणत्या ठिकाणी जास्तीत जास्त वापरासाठी वापरला जातो हे काढून ठेवा. आता हे सुपर संगणकाबद्दल आपण पाहिलं, आपल्या भारतातील पहिला सुपर संगणक आहे परम आठ हजार, जो पुणेमध्ये विकसित करण्यात आला. आणि सुपर संगणकाचे जनक वगैरे कोण आहेत तर विजय भाटकर, हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. आता यांना महाराष्ट्र भूषणसुद्धा पुरस्कार मिळालेला आहे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये. तर हे महाराष्ट्राशी रिलेटेड आहे इतिहास या कॅम्प्युटरचा, त्यामुळे थोडंफार तुम्हाला माहिती असू द्या. बाकी काही डाऊट असेल कोणत्या प्रश्नांबाबत नक्की कळवा आणि सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण का ए टू झेड तयारी अगदी दर्जेदार पद्धतीने आपण आपल्या चॅनलवर करून घेत असतो. बाकी भेटूयात पुढच्या भागांमध्ये. पाहता आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.